नमस्कार मित्रांनो, ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिना सुरू झाला आहे. या महिन्यात कोणते मोठे सण आहेत, कोणते थोर पुरुष जन्मले, हे सर्व एकाच ठिकाणी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, फेब्रुवारी महिना म्हणजेच केवळ प्रेमाचा महिना नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन जयंती आणि राष्ट्रीय विज्ञान दिनासारख्या अनेक ऐतिहासिक घटनांचा महिना आहे. या महिन्यातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व आणि इतिहास जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर मग इतिहासाच्या पाऊलखुणा एकत्र अनुभवूया. बघा, एक फेब्रुवारीची विशेष घटना आहे भारतीय तटरक्षक दल स्थापना दिन. एक फेब्रुवारी म्हणजेच इंडियन कोस्ट गार्ड डे. बघा, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ भूमी दिन म्हणजेच वर्ल्ड वेटलँड्स डे. दोन फेब्रुवारी म्हणजेच जागतिक पाणथळ भूमी दिन. चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिन म्हणजेच वर्ल्ड कॅन्सर डे. यानंतर बघा, सात फेब्रुवारी जागतिक सुरक्षा इंटरनेट दिन. दरवर्षी फेब्रुवारीच्या सा सातव्या तारखेला जगभरात साजरा केला जातो जागतिक सुरक्षित इंटरनेट दिन, ज्याचा मुख्य उद्देश इंटरनेटचा सुरक्षित, जबाबदार आणि सकारात्मक वापर वाढवणे आहे. विशेषतः मुलांसाठी हा दिवस सायबर स्वच्छता, ऑनलाईन सुरक्षितता आणि ए आयच्या जबाबदार वापराबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. दहा फेब्रुवारी जागतिक कडधान्य दिन, राष्ट्रीय जंत निर्मूलन दिन. हे दोन दिवस दोन विशेष दिवस सात फेब्रुवारी रोजी साजरे केले जातात. पहिला आहे जागतिक कडधान्य दिन. अन्नाची सुरक्षा आणि पोषक आहारासाठी कडधान्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. आणि नंतर आहे राष्ट्रीय जंत निर्मूलन दिन. राष्ट्रीय जंतनाशक निर्मूलन दिन हा भारतामध्ये दरवर्षी दहा फेब्रुवारी आणि दहा ऑगस्ट रोजी वर्षातून दोनदा पाळला जातो, ज्यामध्ये एक ते एकोणावीस वर्षे वयोगटातील मुलांना मोफत जंतनाशक म्हणजेच अल्बेंडाझोल गोळी दिली जाते. हा आरोग्य विभागाचा उपक्रम असून बालकांमधील रक्तक्षय, कुपोषण आणि शारीरिक बौद्धिक विकास खुंटण्यापासून रोखण्यासाठी शाळा आणि अंगणवाड्यांमधून राबवला जातो. यानंतर बघूयात अकरा फेब्रुवारी. तर बघा, आज आहे विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिन. विज्ञानातील महिला आणि मुलींचे आंतरराष्ट्रीय दिन दरवर्षी अकरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित क्षेत्रात महिलांचा व मुलींचा समान सहभाग आणि योगदान प्रोत्साहित करण्यासाठी तसेच लैंगिक समानता साधण्यासाठी साजरा केला जातो. कळलं विद्यार्थी मित्रांनो, अकरा फेब्रुवारी हा दिवस विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिन का आहे? कारण क्षेत्रांमध्ये महिलांना समान संधी देणे, संधीमधील अडथळे दूर करणे आणि महिलांना संशोधकांच्या योगदानाचा समान सन्मान करणे.
मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यातील प्रत्येक दिवसाचा इतिहास आणि आजचा दिनविशेष जाणून घ्या घ्यायचा आहे. मग वाट कसली पाहताय? दररोजच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महिन्याचा प्रत्येक महत्त्वाचा क्षण आमच्यासोबत साजरा करा. यानंतर बघणार आहोत तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिन. पहिला दिवस महत्त्वाचा आहे जागतिक रेडिओ दिन. दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. जागतिक रेडिओ दिवस संवाद, कथाकथन आणि शिक्षणाचे माध्यम म्हणून रेडिओची शाश्वत शक्ती म्हणून साजरा केला जातो. यानंतर आहे सरोजिनी नायडू जयंती, राष्ट्रीय महिला दिन. भारताची कोकिळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरोजिनी नायडू यांचा हा जन्मदिन. जागतिक महिला दिन आठ मार्चला असतो, पण भारताचा राष्ट्रीय महिला दिन याच दिवशी असतो. महत्त्वाचा आहे बघा, जागतिक महिला दिन हा आठ मार्चला असतो, सर्वांना माहिती असायला पाहिजे. यावर एम सी क्यू विचारले जातात. नंतर बघा, भारताचा राष्ट्रीय महिला दिन आजच्या दिवशीच म्हणजे तेरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. यानंतर बघूयात पंधरा फेब्रुवारी जागतिक बालपण कर्करोग दिन. आंतरराष्ट्रीय बालपण कर्करोग दिन दरवर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी जगभरात साजरा केला जातो, ज्याचा उद्देश बालपणातील कर्करोगाविषयी म्हणजेच चाइल्डहुड कॅन्सर जागरूकता निर्माण करणे आणि पीडित मुलांच्या समर्थनासाठी प्रयत्न करणे हा आहे. या दिवशी बालकांमधील कर्करोगाची लक्षणे, लवकर निदान आणि उपचारांच्या समान संधीबद्दल माहिती दिली जाते. या दि दिवसाचा उद्देश आहे मित्रांनो बघा, कर्करोगग्रस्त मुले आणि त्यांच्या कुटुंबियांना भावनिक आणि आर्थिक पाठिंबा देणे, तसेच उपचारांची समान उपलब्धता सुनिश्चित करणे. यानंतर बघूयात एकोणावीस फेब्रुवारी. फेब्रुवारी महिना आपल्या सर्वांसाठी खास आहे, कारण याच महिन्यात आपल्या राजांचा म्हणजे शिवछत्रपतींचा जन्मदिवस येतो. आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. महाराष्ट्राचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे शिवरायांचा जन्म निमित्त संपूर्ण राज्यात उत्साहाचे वातावरण असते. हा केवळ एक दिवस नसून महाराष्ट्रासाठी एक उत्सव आहे. सोळाशे तीसमध्ये शिवनेरी किल्ल्यावर स्वराज्याच्या धाकल्या धन्याचा जन्म झाला होता. महत्त्व बघा, या दिवशी शिवरायांच्या व्यवस्थापन कौशल्याचा, गनिमी काव्याचा आणि त्यांच्या समतावादी विचारांचा जागर केला जातो. यानंतर बघणार आहोत वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिन. World Day of Social Justice दरवर्षी वीस फेब्रुवारी रोजी पाळला जातो. सामाजिक अन्याय, गरिबी, लिंगभेद, निरक्षरता आणि धार्मिक भेदभाव दूर करून समता, मानवाधिकार आणि सर्वसमावेशक समाजाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो. या दिवसाची स्थापना संयुक्त राष्ट्र महासभेने म्हणजेच U N G A सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सात रोजी या दिवसाला मान्यता दिली आणि दोन हजार नऊ पासून तो जगभरात साजरा केला जातो.
यानंतर आहे एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. युनेस्कोद्वारे जगभरातील भाषांमधील विविधता जपण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. यानंतर आहे चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिन, सेंट्रल एक्साइज डे. भारतात दरवर्षी चोवीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय उत्पादन शुल्क दिन साजरा केला जातो. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी Central Excise and Salt Act लागू झाल्याच्या स्मृतीनिमित्त हा दिवस पाळला जातो. हा दिवस केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाच्या सी बी आय सी अधिकाऱ्यांचे कार्य, योगदान आणि देशाच्या आर्थिक विकासातील भूमिकेचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. यानंतर बघूयात सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन, कुसुमाग्रज जयंती. ज्येष्ठ कवी वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिन हा दिवस मराठी भाषेचा सन्मान म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश आहे मराठी भाषेचे जतन करणे आणि नवीन पिढीला मराठी साहित्याकडे वळवणे. मुख्य उद्देश आहे मराठी भाषेचे जतन करणे आणि नवीन पिढीला मराठी साहित्याकडे वळवणे. नंतर ओळख बघा कुसुमाग्रजांची म्हणजेच वि वा शिरवाड शिरवाडकर यांची विशाखा ही कविता संग्रहांची कृती जाग जागतिक स्तरावर गाजलेली आहे. यानंतर बघूयात फेब्रुवारी महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन, सी व्ही रमन यांच्या स्मरणार्थ. सर सी व्ही रमन यांनी याच दिवशी रमन इफेक्टचा शोध लावला होता. त्यासाठी त्यांना एकोणावीसशे तीसमध्ये नोबेल पारितोषिक मिळाले होते. सूत्र आहे प्रकाशाचे विकिरण म्हणजेच स्कॅटरिंग ऑफ लाईट समजून घेण्यासाठी हे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, हा होता फेब्रुवारी महिन्यातील आजचा दिनविशेष. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि दररोजच्या अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.